नमस्कार. प्रथम आपल्या सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. भारत हा कृषीप्रधान देश आहे, म्हणूनच बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बैल हा आपल्या शेतात राब राब राबतो आणि म्हणूनच आपण कृतज्ञता दिवस म्हणून बैलपोळा हा सण साजरा करतो. आणि आता बैलपोळ्याच्या ओव्या सादर करीत आहे.
श्रावण शेवटी येतो पोळ्याचा ग सण, पोळ्याचा ग सण, येतो पोळ्याचा ग सण. शंभूच्या नंदीला आहे पहिला ग मान, पहिला ग मान, आहे पहिला ग मान. पोळ्याच्या दिवशी वाजा कशाचा वाजतो, कशाचा वाजतो, वाजा कशाचा वाजतो. शेतकरी भाऊ नंदीची मिरवणूक काढतो, नंदीची मिरवणूक काढतो, नंदीची मिरवणूक काढतो. पोळ्याचा ग सण आला श्रावण शेवटी, श्रावण शेवटी आला श्रावण शेवटी. शेतकरी दादा करतो शिंगांची रंगोटी, शिंगांची रंगोटी, करतो शिंगांची रंगोटी. सणामध्ये सण सण आहे ग पोळ्याचा, आहे ग पोळ्याचा, सण आहे ग पोळ्याचा. सांगते बाई तुला नंदी मोठ्या ग डोळ्याचा, मोठ्या ग डोळ्याचा, नंदी मोठ्या ग डोळ्याचा. नंदीची ग जोडी माझ्या भाग्याची ग झाली, भाग्याची ग झाली, माझ्या भाग्याची ग झाली. बैलाच्या पावलांनी लक्ष्मी माझ्या घरी आली, माझ्या घरी आली, लक्ष्मी माझ्या घरी आली, माझ्या घरी आली, लक्ष्मी माझ्या घरी आली, माझ्या घरी आली, लक्ष्मी माझ्या घरी आली.